आपण बघू शकता, उद्या नाशिकमध्ये राजकीय सर्वात मोठी घडामोडी होणार आहे. नाशिकमध्ये शरद पवार गटाचे दोन उमेदवार, विधानसभेत लढलेले उमेदवार भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. तरी ही सर्वात मोठी घडामोडी आहे. त्यांच्या प्रवेशाच्या पूर्वीच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने त्यांचा हकालपट्टीचं पत्र समोर आलेलं आहे. त्यांनी पक्षाविरुद्ध भूमिका तसेच दलबदलू आणि पक्षाविरुद्ध भूमिका घेतली असे आशयाचे पत्र काढून त्यांची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. तरी सिन्नर मतदारसंघात लढलेले माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात उदय सांगळे आणि दिंडोरी मतदारसंघात अजितदादा गटाचे उमेदवार नरहरी झिरवळ यांच्या विरुद्ध लढलेल्या सुनीता चारोस्कर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. तरी या प्रवेशाची चर्चा सर्वत्र आहे. गिरीश महाजनांचा हे एक षडयंत्र असल्याचं देखील चर्चा कुजबुजत आहे. तरी अशा प्रवेशाने संपूर्ण नाशिकच्या या दोन मतदारसंघातील राजकारण बदलणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतेच हे प्रवेश होणार असल्याची ही चर्चा आहे. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातून सुनीता चारोस्कर तसे माजी आमदार रामदास चारोस्कर यांचा प्रवेश आहे. त्यांच्याबरोबर मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती, संचालक मंडळ तसेच माजी सभापती, पंचायत समितीचे उपसभापती तसेच त्यांचे सदस्य मंडळ हे सर्व प्रवेश घेणार आहे. तसेच उदय सांगळे यांच्या बरोबर असलेली ही देखील मोठी टीम उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. भाजपमध्ये प्रवेश करण्याचे कारण अजितदादा गटाच्या मंत्री माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ यांच्या विरुद्ध ही मोठे आव्हान उभे करण्याचं षडयंत्र म्हणायला हरकत नाही, तसेच राजकीय डावपेच म्हणायला हरकत नाही असे चर्चा अनेक स्तरातून होत आहे. तरी ही अशी गोष्ट असू शकते का असा देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. हे षडयंत्र असू शकतं का असा देखील प्रश्न उपस्थित राहतो. परंतु यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक बदल होणार आहे. हे प्रवेश झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांची पार्श्वभूमीवर भाजपची ही मोठी ताकद या तालुक्यांमध्ये उभे राहणार आहे, या मतदारसंघात उभे राहणार आहे. तरी यानंतर भाजप स्वतंत्र लढत देणार का, या ठिकाणी कशी भूमिका असणार भाजपची, महायुतीबरोबर लढत देणार का? महाविकास आघाडीला देखील हा मोठा फटका आहे. शरद पवार गटाचे हे मोठे चेहरे होते आणि ह्या चेहऱ्यांचा प्रवेश झाल्यानंतर नुकतेच विधानसभेला यांनी काटशहाची लढत देत या मंत्र्यांना पराभवतेकडे आणले होते, परंतु यांची पराभव झाला. परंतु जर ही लढत आता भविष्यात जी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये नेमकं काय होतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तरी उद्या गिरीश महाजन, जयकुमार रावल तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये दिंडोरी येथे तसेच सिन्नर येथे हा प्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. अनेक मोठ्या हस्ती या प्रवेश सोहळ्यामध्ये भाजपमध्ये प्रवेश घेणार आहे. अनेक पक्षांना सोडचिठ्ठी देत उबाठा असेल तसेच भाजपचा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल यांना सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या निश्चिती झालेली आहे. तरी उद्याच्या प्रवेशानंतर नेमकं राजकीय घडामोडी काय होता हे देखील पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.